ठरलं तर मग या मालिकेच्या 15 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुनने वेश बदलून साक्षीला त्या दिवशी म्हणजे आईच्या पुण्यतिथीच्या दिवशी ते पेंडंटच घालून आता कोर्टात येण्यासाठी भाग पाडण्यासाठी ज्या वेळेला वेगळं रूप घेऊन महिपत शिकरे यांच्या घरात एंट्री केले, त्याच वेळेला आता ते तर काम सिद्ध झालंय, पण महिपत शिकरे यांच्या घरात असलेल्या प्रियाबद्दलचं खूप मोठं सत्य अर्जुनच्या समोर आले. नक्की काय घडलंय सगळं सगळं पाहू. अर्जुन आणि चैतन्य सरंजामेंच्या घरून बाहेर येतात. सरंजामेंच्या इकडून बाहेर आल्यावरती अर्जुनच्या मनात एकच शंका असते की कुणी हे रिपोर्ट बदलले असतील आणि पोलिसांनी हे रिपोर्ट म्हणजे कोणत्या पोलिसांनी हे रिपोर्ट कोर्टात सादर केले असतील. यावरती चैतन्य म्हणतो, तुला कसला डाऊट आहे? यावरती अर्जुन म्हणतो, थांब, हा डाऊट क्लिअर करायलाच पाहिजे. आणि म्हणून तो घराच्या बाहेर आलेला असतो सरंजामेंच्या आणि रिटर्न तो पुन्हा घरात जातो. आणि घरात गेल्यावरती इकडे सरंजामेंनी ताबडतोब फोन लावलेला असतो महिपत शिकरेला. आणि काय महिपत शिकरे, आपली तर भेटच झाली नाही, महिनाभरापूर्वी हप्ता दिला होता, त्याच्यानंतर काय तुम्ही पसारच झालात, आपल्याला काही भेटलंच नाही, असं म्हणत सरंजामे आता इकडे महिपत शिकरेसोबत बोलत असताना अर्जुन नेमका तिकडे पोहोचतो. अर्जुन तिकडे पोहोचल्यावरती मग तोपर्यंत या दोघांचं बोलणं चालू असतं. महिपत शिकरे म्हणत असतो, काळजी करू नका, तुमचे पैसे तुम्हाला वेळेत पाठवून देतो. हे सगळं बोलणं चालू असताना अर्जुन तिकडे येतो आणि तो म्हणायला लागतो, अहो म्हणजे तुम्ही जो मेल पाठवला होतात ना, ते मेल मला पुन्हा एकदा पाहायला मिळेल का? सरंजामे म्हणतात हो. आणि पुन्हा एकदा त्यांचा मोबाईल घेऊन आता इकडे अर्जुन ज्या वेळेला मेल पाहण्याचं नाटक करतो त्यावेळेला तो कॉल लॉगसुद्धा बघतो. पण त्याच वेळेला त्याला आता म्हणजे ठसका लागल्याची तो ॲक्टिंग करतो आणि ठसका लागल्याची ॲक्टिंग केल्यावरती लगेचच तो पाणीसुद्धा मागतो. पाणी मागायला पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला सरंजामे जातात त्यावेळेला त्याला आता साक्षी कन्स्ट्रक्शनचं एक इन्व्हिटेशन सरंजामेंना आलेलं भेटतं आणि अर्जुनच्या मनात जो डाऊट असतो तो डाऊट खरा होतो. पटकन पाणी आणण्यासाठी सरंजामे गेल्यावरती ते आता पेपर अर्जुन काढून घेतो आणि ते आपल्या खिशात ठेवतो. तोपर्यंत सरंजामे येतात, पाणी देतात, अर्जुन आभार मानून निघतो. त्याच वेळेला एक माणूस दारामध्ये येतो आणि तो माणूस अर्जुनला धडकतो आणि हा माणूस दुसरा तिसरा कुणीही नसून महिपत शिकरे यांचाच तो माणूस असतो. पण त्यावेळेला अर्जुनच्या लक्षात ही गोष्ट येत नाही की हा महिपत शिकरेचा माणूस आहे. अर्जुन विचार करत असतो, कुठे बघितलंय मी या माणसाला? त्याच वेळेला अर्जुन निघून गेल्यावरती मग तो माणूस आतमध्ये एंटर करतो. तो माणूस आतमध्ये एंटर केल्यावरती आता इकडे सरंजामे चिडतात आणि चिडलेले सरंजामे सांगायला लागतात, काय रे तुला अक्कल आहे का? म्हणजे हे सगळं करत असताना जर का कुणी तुला पाहिलं असतं तर? असं म्हणत आता इकडे चिडलेलं आहे सरंजामे त्याला ओरडतात. तो म्हणतात, सर तुमचीच मी हे घेऊन आलो आहे, असं म्हणत तो एक एनवलप त्याला देतो आणि आता ते एन्व्हलप घेतल्यावरती खूप खुश झालेला सरंजामे महिपत शिकरेचे पैसे बघून हरकतो. इकडे तोपर्यंत सायली आपल्या रूममधला कचरा काढत असते. त्याच वेळेला तिकडे विमल येते आणि विमल सांगते, सायलीताई, तुम्हाला पूर्णाजीने बोलवलेलं आहे. पूर्णाजीने बोलवले म्हटल्यावरती सायली हातातलं सगळं काम ठेवते आणि त्यानंतर लगेचच ती पूर्णाजीकडे जायला निघते. तोपर्यंत पूर्णाजी आता इकडे आलेली असते, आपल्या रूममध्ये असते आणि त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, हे घे. यावरती सायली म्हणते, हे काय आहे? यावरती पूर्णाजी म्हणते, तू माझं बॉक्स दुरुस्त केलास त्याचा मोबदला. असं म्हटल्यावरती थोडंफार तरी सायलीला वाईट वाटतं आणि ती म्हणते, मला मोबदला नको आहे, मी हे स्वच्छ मनाने केलेलं आहे, म्हणजे मला या संदर्भात कोणताही मोबदला नको. यावरती पूर्णाजी म्हणते, मी कोणाचेही उपकार काही ठेवत नाही आणि त्यासाठी हा मोबदला तुला. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही हा मोबदला म्हणून आता देताय, पण मी हे प्रेम म्हणून घेते, तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू दे. असं म्हणत सायली आता ते प्रेम म्हणून घेते आणि त्यानंतर ती आता तो दागिना घेऊन खूप खुश होते. पूर्णाजीने जरी मोबदला असं शब्दाने हिणवत तिला ते दिलेलं असतं तरी तिला माहिती असतं की पूर्णाजीच्या मनामध्ये प्रेम आहे हे मात्र निश्चित. बरं, हे सगळं होत असताना मग आता सायली तो बॉक्स घेऊन निघून जाते आणि तिला इतका आनंद झालेला असतो की कधी एकदा अर्जुन घरी येतोय आणि कधी एकदा मी त्याला सांगते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता बाहेर येतो आणि चैतन्य विचारतो, काय रे अर्जुन, तुझ्या हातात काय आहे? तू सरंजामेंच्या इथून काय घेतलंस? यावरती अर्जुन म्हणतो, पुरावा. सरंजामेंनी इकडे महिपत शिकरेसोबत कॉन्टॅक्ट करून ते आता एकत्र आहेत आणि त्यांनीच पेपर बदललेत याचा पुरावा साक्षी कन्स्ट्रक्शन कंपनीचं इन्व्हिटेशन आलेल्या सरंजामेंना, हे बघ. असं म्हणत अर्जुनने मोठा खुलासा केलेला असतो. इकडे तोपर्यंत प्रिया आलेली असते महिपतच्या घरी आणि तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच प्लॅनिंग असतं. ती हे प्लॅनिंग घेऊन आलेली असते की मला माझे जे काही गाठोडं आहे ओरिजिनल प्रिया मधुकर या नावाचं ओरिजिनल गाठोडं हे मला ताबडतोब घेतलं पाहिजे, महिपत शिकरे यांच्याकडे पुरावा म्हणून ठेवलेलं. ती साक्षीसोबत बोलत असते. साक्षी सांगत असते, दामिनी देशमुख यांना अण्णांनी सांगितलंय की तुम्ही कोर्टामध्ये जे काही साक्षी पुरावे सादर करणार आहात ना, ते साक्षी पुरावे सादर करत असताना इकडे आपल्याला फक्त कल्पना देत जा. जे काही आहे ती कल्पना जर का तुम्ही आधीपासून आम्हाला दिलीत तर आणि तर आम्ही या सगळ्यामध्ये अलर्ट राहू. असं म्हटल्यावरती मग आता प्रियाचं लक्ष नसतं. साक्षी म्हणते, काय ग, काय चाललंय? मी तुला किती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, तू काही ऐकतच नाहीये. यावरती प्रिया सांगायला लागते, अगं तसं नाहीये, म्हणजे खरं सांगू का तर ना माझं खरंच लक्ष नाहीये. तू काय सांगत होतीस? पण मला एक कप कॉफी मिळेल का? माझं जरा डोकं दुखतंय. असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षी आपल्या माणसाला हाक मारत असते, म्हणजे आपल्या नोकराला हाक मारते की कॉफी आण म्हणून, पण त्याचं लक्ष नसतं, तो आवाज देत नाही. मग साक्षी म्हणते, थांब तू इथेच, मी पटकन कॉफी बनवून आणते. असं म्हणत साक्षी कॉफी बनवण्यासाठी निघून जाते. साक्षी निघून गेल्यावर ती प्रिया विचार करते, हीच ती वेळ आहे, मला पटकन जाऊन आता इकडे लगेचच माझे पुरावे साक्षी आणले पाहिजेत, माझे जे काही गाठोड आहे ते आणलं पाहिजे. म्हणून ती गाठोडं आणण्यासाठी आता साक्षीच्या रूममध्ये जाते आणि सगळे कबर्ड खोलून ती गाठोडं काढण्याचा प्रयत्न करते. इकडे तोपर्यंत सायली रूममध्ये येते आणि ती नाचायलाच लागते. कधी, कसं, कुठे, काय आपल्याला पूर्णाजीने हे सगळं दिलंय याचा तिला इतका आनंद झालेला असतो ना की ती खूपच खुश होते आणि खुश होऊन ती आता नाचायला लागते. आणि अर्जुन सर, अर्जुन सर, लवकर घरी या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणत असताना अर्जुन घरी आल्यावरती तिला अधिकच आनंद होतो. आणि अर्जुन आल्यावरती ती आता सांगायला लागते, हे बघा पूर्णाईने मला काय दिलंय, पूर्णाईने मला आता हे कानातले दिलेत. अर्जुन म्हणतो चांगले आहेत, पण अर्जुनच्या बोलण्यामध्ये जो काही कॉन्फिडन्स असतो तो नसतो. त्यामुळे सायली म्हणते काय झालंय, तुम्ही काही उदास आहात का, काही गडबड झालेली आहे का, असं म्हटल्यावर ती मग मात्रच अर्जुन सांगायला लागतो, हे सरंजामे आहेत ना, हे या इन्व्हॉल्व आहेत सगळ्यात, कारण मी ज्या वेळेला तिकडे गेलो होतो ना त्यावेळेला ते ना महिपत शिकरेसोबत बोलत होते. नंतर मला महिपत शिकरेंच्या म्हणजे इन्व्हिटेशन मिळालं त्यांच्या कंपनीचं, कन्स्ट्रक्शन कंपनीचं, शिकरे कन्स्ट्रक्शन कंपनीचं इन्व्हिटेशन त्यांच्या इकडे सापडलं. याच्यावरून मला एक गोष्ट लक्षात आली की ते नक्कीच आता महिपत शिकरे यांना विकले गेलेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली सांगायला लागते काय, यावरती आता इकडे तो म्हणतो हो. यावरती सायली आणि अर्जुन आता विचार करत असताना अर्जुनच्या हाताला काहीतरी लाल लागलेलं असतं. सायली म्हणते हे काय आहे, यावरती अर्जुन म्हणतो मी ज्या वेळेला महिपत शिकरे यांच्या म्हणजे इकडे आता सरंजामे यांच्या घरून निघालो ना तेव्हा एक माणूस मला धडकला, बहुतेक तेव्हाच हे लागले, पण तो माणसाला मी कुठेतरी पाहिलंय, कुठे पाहिलंय, कुठे पाहिलंय असं म्हणत असताना अचानक अर्जुनला सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. कोर्टामध्ये ज्या वेळेला महिपत शिकरे काही कारस्थानं करत असतो तेव्हा त्याच्या माणसाला तो जे काही सांगत असतो तो हाच माणूस, हे अर्जुनला आठवतं. तडक अर्जुन सायलीला घेऊन आता सरंजाम्यांच्या घरी निघतो. ज्या वेळेला सरंजाम्यांच्या घरी निघतो तोपर्यंत प्रिया आता आपलं हे म्हणजे गाठोडं शोधण्यासाठी महिपतच्या रूममध्ये आलेली असते आणि ती इकडे तिकडे सगळीकडे कुठे आपल्याला गाठोडं मिळतंय का, आपलं गाठोडं कुठे आहे ओरिजिनल हे शोधण्याचा प्रयत्न करत असते. पण तिला ओरिजिनल गाठोडं कुठे काही मिळत नाही आणि प्रिया थोडीशी गडबडते, कारण साक्षी जर का कॉफी घेऊन आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल म्हणून ती पुन्हा बाहेर येऊन बसते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघंजण सरंजामेंकडे यायला लागतात आणि अर्जुन म्हणतो बस झालं, तुमची ही लपाछपी पूर्णपणे बंद करा, तुम्हीच महिपत शिकरेचे माणूस आहात, तुम्हीच रिपोर्ट बदललेत, आता हे सगळं कबूल करा. सरंजामे म्हणतात काय बोलताय तुम्ही? अर्जुन म्हणतो हो का, मी मगाशी आलो होतो तेव्हाच तुमच्या इथे मी पाहिलं तुमच्याकडे आता साक्षी शिकरे या कन्स्ट्रक्शन कंपनीचे इन्व्हिटेशन आहे आणि कसं काय मगाशी जो माणूस आला तो पण शिकरेंचाच ना, मग तुम्ही या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहात, मान्य करा. यावरती आता इकडे सायली म्हणायला लागते पोलीस तर रक्षण करण्यासाठी असतात, पण तुम्ही तर या सगळ्यामध्ये आता भक्षण करायला बसलेले आहात. असं म्हटल्यावरती तो म्हणतो हे बघा तुम्ही माझा नाद सोडा, भले मी घेत असेन पैसे, घेतले असतील घेतो.
कबूल करतोय मी. तुमच्याकडे काय पुरावा आहे? यावरती अर्जुन म्हणतो, मी सिद्ध करेन की तू हे सगळं भ्रष्टाचार करून केलंयस म्हणून. यावरती सरंजामे म्हणतात, ठीक आहे, कर सिद्ध, मी रिटायर्ड ऑफिसर आहे तसाही. 7 ते 8 महिने तुला लागतील मला भ्रष्ट सिद्ध करायला, पण तुझ्याकडे वेळ आहे का तेवढा? तुझ्याकडे केसच्या संदर्भात फक्त आणि फक्त दिवस राहिलेत किती? 15 दिवस. आणि त्या 15 दिवसात तुला बरंच काय काय करायचं आहे. आणि जर तू या सगळ्यामध्ये आता हे करत बसलास तर केसचा निकाल कसा लागणार? त्यामुळे तू विचार कर, मला अडकवायचं की केसचा निकाल लावायचं ते. असं म्हणत सरंजामेंनी बरोबर आता ट्रॅप केलेलं असतं अर्जुन आणि सायलीला. आणि आपल्या विरोधात कितीही काही पुरावे गोळा करण्याचा तू प्रयत्न केलास तरी तुला मिळणार नाहीत असं कन्फर्म सांगितलेलं असतं. आणि शोधत बसलास तर वेळ जाईल, उगाचच केसच्या संदर्भात तुला काही मिळणार पण नाही असं ठामपणे म्हटल्यावरती आता अर्जुन विचार करतो, याच्या नादी लागण्यापेक्षा खरंच आहे आपल्याला वेगळ्या मार्गाने काही सापडतंय का हे पाहायला पाहिजे. आणि मग अर्जुन तिकडून निघून जातो. सरंजामेंच्या नादी लागण्यात 7-8 महिने घालवणं हे त्याला परवडणारं नसतं, पण तरी पण सरंजामेंना सोडायचं नाही हा निश्चय करून आता अर्जुन तिकडून निघून जातो. अर्जुन ज्या वेळेला तिकडून निघून जातो त्याच वेळेला मग आता इकडे सायली चिडते आणि म्हणते, तुम्ही एक पोलीस अधिकारी आहात, लोकांच्या रक्षणासाठी पोलीस अधिकारी असतात, तुम्ही इतका भ्रष्टपणा कसं काय करू शकता? खरंच तुमच्यासारखे पोलीस अधिकारी पोलीस डिपार्टमेंटचं नाव आता पूर्णपणे बदनाम करतात असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत तो म्हणतो, जा, माझ्या नादी लागू नका, जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते सगळं सगळं आता तुम्ही शोधून काढा जा. मग यावरती ते आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. अर्जुनला या सगळ्यामध्ये खूपच राग आलेला असतो, कारण तो म्हणतो ते सुद्धा खरंच असतं. आपण इतका वेळ जर ह्याचे पुरावे शोधण्यात लावला किंवा ह्याला हे करण्यात लावला तरी अर्थ काहीही निघणार नाहीये असं म्हणत तो आता तिकडून बाहेर पडतो. घरी आल्यावर ते अर्जुनला इतका राग आलेला असतो, तो संतापाने लाल लाल झालेला असतो. काय करायचं या सरंजामेंचं, का हा सरंजामे असा वागत आहे किंवा का या सरंजामेनी हे सगळं केलेलं आहे असं म्हणत तो विचार करत असताना आता त्याला पूर्णपणे आपल्यासमोर डेड एंड दिसत असतो. काय करायचं, कसं करायचं? आणि त्यावरती आता इकडे काय करायचं मला काही कळतच नाहीये असं ती म्हणत असते, अर्जुन म्हणत असतो. त्याच वेळेला आता इकडे अर्जुन म्हणतो, आपण ना मुळातच साक्षीला ते अर्ध पेंडंट घालून येण्यासाठी भाग कसं पाडायचंय हे मला कळत नाहीये. यावरती सायली सांगायला लागते, मला काय माहितीये का, 16 जुलै ही आता साक्षीच्या आईचं हे आहे, म्हणजे साक्षीच्या आईचं श्राद्ध असतं 16 जुलैला. मग त्या दिवशी जर का आपण तिला भावनिक आवाहन करून ते जर का पेंडंट घालायला लावलं तर? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हो पण कसं, आपण तिला कसं आवाहन करणार, कसं सांगणार, काय करणार? यावरती सायली म्हणते, आपण ज्यावेळेला कालिंदी महाडिक यांचं आता डेथ सर्टिफिकेट पाहिलं होतं. ते डेथ सर्टिफिकेट पाहिल्यावरती आपल्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की हे डेथ सर्टिफिकेट त्यांची तारीख 16 जुलै आहे आणि नेमकं 16 जुलैची तारीख आता कोर्टाची आपल्याला मिळालेली आहे. तर त्या दिवशी जर का आपण असं काही केलं तर? यावरती अर्जुन म्हणतो, पण काय काय करणार? त्या साक्षीला कसं काय आपण सांगणार की तू हे घाल म्हणून? मला तर काहीच कळत नाहीये. यावरती सायलीकडे युक्ती असते. सायली म्हणते, माझ्याकडे खूप मोठी युक्ती आहे, मी सांगू का? यावरती अर्जुन म्हणतो, बोल ना, जर आपल्याला वर्कआउट झालं तर चांगलंच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच सायली आता अर्जुनला युक्ती सांगायला लागते आणि जशी जशी सायली युक्ती सांगते अर्जुनचा चेहरा खुलतो आणि त्यानंतर अर्जुन आता इतका खुश होतो की तो म्हणायला लागतो, वा, ही तर युक्ती खूपच भारी आहे आणि या युक्तीमुळे आता आपल्याला खूप मोठा पुरावा सापडणार आहे. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, असं केल्यावरती नक्कीच ती साक्षी 16 तारखेला ते पेंडंट घालून येणार म्हणजे येणारच. अर्जुन म्हणतो, खरंच या सगळ्यामध्ये आता मी चैतन्याला कॉल करतो, कॉल करून मला जी काही सामग्री हवी या नाटकासाठी ती सगळी सामग्री मागवून घेतो. चैतन्य झोपलेला असतो आणि झोपलेल्या चैतन्याला आता इकडे अर्जुन कॉल करतो. अर्जुन कॉल करून लगेच तोपर्यंत आता इकडे झोपलेल्या चैतन्याला कॉल आल्यावर तो म्हणतो, काय रे, काय आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, झोपायचे दिवस संपले, उठा उठा, मी काय सांगतोय ते ऐक, मला उद्याच्या उद्या जे सामान हवं आहे ना ते सगळं तू घेऊन ये. यावरती चैतन्य म्हणतो, असं काय सामान हवे तुला? यावरती अर्जुन म्हणतो, तुला लिस्ट पाठवले, एकही सामान विसरायला नको आहे, काही झालं तरी सगळं सगळं सामान माझ्या इकडे हजर पाहिजे. चैतन्य म्हणतो, ठीक आहे, तू मला सामान पाठवून ठेव लिस्ट, मी चेक करतो काय काय हवं ते आणि ते सगळं सामान घेऊन येतो. असं म्हणत चैतन्य लगेचच फोन ठेवतो आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली यांचा खूप मोठा प्लॅन पुढे वर्कआउट होणार असतो. या सगळ्यामध्ये आता एक साधू बाबा बनून जायचं आणि 16 जुलैला आता इकडे ज्या वेळेला महिपत आणि आता साक्षी हे आपल्या आईचं आणि बायकोचं श्राद्ध घालत असतील त्याच वेळेला जाऊन तिला भावनिक आवाहन करून तिच्या गळ्यामध्ये ते पेंडंट घालूनच तिने आता कोर्टात जायला पाहिजे हे दाखवायचं आणि त्यानंतर त्यानंतर बरोबर आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर होतील हे ठरलेलं असतं. मग लगेचच तो फोन करून सामान आणायला सांगतो. दुसऱ्या दिवशी आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सायली आटप, आपल्याला जायचं आहे. प्रिया विचार करते, अरे देवा, आता हे दोघं कुठे चाललेत? नाही नाही, या सायलीला बाहेर कुठे जाऊ द्यायला नको आहे, नाहीतर माझं सगळं काम अडकून राहील. तोपर्यंत मग आता सायली म्हणते, बघा मी नाश्ता बनवलाय आणि लंचपर्यंत मी येणार आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे दोघं जायला निघणार तर आता प्रिया सांगते, काय गरज काय ग तुला भटक भवानीसारखी बाहेर फिरायला? काहीही गरज नाहीये, उठसूट आपलं फिरत बसायचं, घरात किती कामं असतात आणि सगळी कामं मग कल्पना आईला पडतात. काय ग कल्पना आई, तुला कामं पडतात ना, तुला किती त्रास होतो? यावरती कल्पना म्हणते, अर्जुन मला काही प्रॉब्लेम नाहीये आणि विमल आहे, विमल माझी मदत करेल. असं म्हणत कल्पना नाश्ता करायला बसते. त्यानंतर मग आता लगेचच प्रिया म्हणते, हे काय, इथे प्रेग्नंट आहे अस्मिता, तिला काय हवं नको हे पाहायला नको आहे का? ते काही नाही आहे. अस्मिता तू बोल ग, अस्मिता तू बोल, तुला हवे ना गरज घरामध्ये? यावरती अस्मिता म्हणते, अर्जुन मला ते लोणचं देशील का? अस्मिता, कल्पना, पूर्णाजी कुणीही प्रियाला एंटरटेन करत नसतं आणि कुणीही प्रियाची बाजू घेत नसतं आणि त्यामुळे प्रियाला सपोर्ट मिळत नसतो. सायलीला कसं थांबवू हे तिला कळत नसतं. पण तोपर्यंत ती म्हणते, हे काय घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या झटकून जायचं आणि घरातलं कोणी काही बोलत नाही म्हणून तुला जास्तच जरा मस्ती आलेली आहे. ते काही नाही, तू कुठेच जायचं नाहीये असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, प्रिया जरा शांत बस, मी घरातली सगळी कामं उरकलीत आणि जेवणाच्या वेळेपर्यंत वाढण्यासाठी येणार आहे. तुझ्याकडून कोणत्याही मदतीची अपेक्षा नाही आहे ही गोष्ट मला माहिती आहे आणि त्याचसाठी मी सगळं उरकून चालले असं म्हणत ती निघते. प्रियाचा विचार फ्लॉप होतो. कुणीही सपोर्ट करत नाही आहे. ही सायली तर निघून गेलेली आहे. काय करायचं, हिला कसं थांबवू? नाही नाही, मलाच हिचा पाठलाग करायला पाहिजे, तेव्हाच मला समजेल ही कुठे चालले, ही काय चालले ते. असं म्हणत मग मात्र लगेचच प्रिया आता महिपत शिकरे यांच्या घरी निघते आणि तोपर्यंत आता इकडे अर्जुनने वेश पलटून आलेला असतो आणि ते पाहिल्यावरती लगेचच चैतन्य म्हणतो, काय रे अर्जुन, म्हणजे तू तर ओळखूच येत नाहीयेस. आता अर्जुनने साधूबाबाचा वेश केलेला असतो आणि आता साक्षीच्या घरामध्ये 16 जुलैलाच म्हणजे त्याच दिवशी इकडे श्राद्ध असतं. साक्षी श्राद्ध करून कोर्टात हजर होणार असते. मग त्याच दिवशी साक्षीला भावनिक आवाहन करून तिने आता ते पेंडंट घालावं यासाठी अर्जुन चाललेला असतो आणि चैतन्य त्याला पाहताच म्हणतो, अर्जुन तुला मीच ओळखू शकलो नाही, ती साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे काय ओळखणार? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, आता खरी मजा येणार आहे ज्या वेळेला साक्षीला मी आता ते पेंडंट घालून यायला सांगणार आहे. असं म्हणत खूप मोठा प्लॅन करत अर्जुनने रिस्क घेत आता इकडे आपला वेश बदलत महिपत शिकरे यांच्या घरात एंट्री तर केलेली असते, पण अर्जुन करायला एक आलेला असतो आणि त्याच्या समोर वेगळं सत्य आलेलं असतं, कारण ऑलरेडी प्रिया तिकडे पोहोचलेली असते. आणि त्यानंतर अर्जुन कार घेऊन येतो आणि तुम्ही दोघं जण इथेच थांबा, मी माझं काम करून येतोच असं म्हणत चैतन्याला कारमध्ये थांबवलेलं असतं. चैतन्य आणि सायली दोघं जण कारमध्ये थांबतात. अर्जुन वेश पालटून तिकडे आता आत जायला निघतो. महिपत शिकरेच्या दाराजवळ येतो. इकडे महिपत शिकरे आता काम करत असतो, त्याच्या आता बायकोचे जे श्राद्ध असतात त्याचे सगळे विधी करत असतो. तोपर्यंत प्रिया तिकडे पोहोचलेली असते. प्रियाला कोणाचा तरी कॉल आलेला असतो. प्रिया कॉलवरती बोलत असते आणि महिपत शिकरे इकडे त्याचे विधी करत असतो. ज्या वेळेला महिपत शिकरे विधी करत असतो त्याच वेळेला अर्जुन तिकडे पोचतो. अर्जुन प्रियाला पाहतो. प्रिया फोनवरती बोलत असते. खूप मोठं सत्य उलगडण्याच्या याच्यावरती असतं. प्रियाचं सत्य, महिपतचं सत्य, साक्षीचं सत्य, सगळी सत्य ज्या वेळेला अशी समोर येणार त्याच वेळेला खऱ्या अर्थाने प्रिया तन्वी नसल्याचा उलगडा होणार. प्रिया गाठोडा न्यायला आलेली आहे, पण प्रियाच या गाठोड्यामुळे अडकणार. कशी अडकणार, काय अडकणार हे येणाऱ्या भागातच कळणार.